श्री दत्तगुरूंचं दर्शन छान झालं, अष्टतीर्थांचं पण दर्शन झालं, पण एक खटकणारी गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की जाईल तिकडे मित्र. नमस्कार मंडळी, सुरदळवी फार्म यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मी अभिषेक प्रभाकर दळवी, सोबत सुमे पण आहे. आमचं गाणगापूरचं दर्शन झालेलं आहे. श्री दत्तगुरूंचं दर्शन छान झालं, अष्टतीर्थांचं पण दर्शन झालं, पण एक खटकणारी गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की दत्तगुरूंचं जे आदस्थान आहे म्हणतात, त्या ठिकाणचं कर्नाटक सरकारला माझी एक विनंती आहे किंवा इथले जे ट्रस्टी असतील, मला वाटत नाही इथे ट्रस्टी आहे, बहुतेक हे प्रायव्हेट मठ किंवा प्रायव्हेट मंदिर आहे. कारण एकंदरीत त्यांच्या आम्हाला जो आम्हाला अनु आलेला अनुभव आहे त्यावरून वाटतंय, मला देवावरती टीका करायची नाहीये, कारण देवाला बाटवलंय बडव्यांनीच, हे म्हणतात ते काही खोटं नाहीये. त्याची प्रचिती आज आम्हाला इथे आली. म्हणजे सगळा पैशाचा खेळ करून ठेवायचा, लोकांच्या श्रद्धेचा आणि पैशाच्या याच्यामध्ये बाजार मांडायचा स्वरूपात, अशा प्रकारचं हे बा इथल्या बडव्यांचं काम आहे. आणि सगळीच जनता. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे स्वच्छता हा प्रकारच नाहीये. एवढी गलिच्छता आहे, एवढी गलिच्छता आहे, एवढी गलिच्छता आहे. तर कृपा करून इथल्या ट्रस्टीने जर एवढा पैसा गोळा करतायत, पैसा गोळा करतायत तर कुठल्याही प्रकारच्या पावत्या नाही आहेत त्यांच्याकडे. सगळ्या रोख रकमा स्वीकारल्या जातात अन्नदानाच्या नावाखाली म्हणा, कदाचित ते वापरत पण असतील, पण पावत्या नाही आहेत. दुसरी गोष्ट, प्रत्येक गोष्टीला दर्शनाला सुद्धा शंभर रुपयाची पावती, त्या शंभर रुपयाचे हे करून त्यांना बुकमध्ये एंट्री करतात आणि दर्शन आपल्याला घेऊ देतात दत्तगुरूंचं. म्हणजे जसं की देवाला ह्यांनी विकत घेतलंय आणि आपल्याला ते पैसे देऊन त्या दर देवाचं दर्शन घ्यावं लागतंय. ही गाणगापूरची परिस्थिती आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, मी देवाला नाव ठेवत नाहीये, गुरूंना नाव ठेवत नाहीये. त्यांची इच्छा होती म्हणूनच त्यांनी आपल्याला इथपर्यंत आणलंय.
पावित्र्य राखलं नाही आहे.
परंतु त्यांचं जे पावित्र्य आहे ते पावित्र्य राखण्याचं काम इथल्या मंदिर ट्रस्टने, इथल्या स्थानिक लोकांनी, स्थानिक ग्रामपंचायत असेल, स्थानिक नगर परिषद असेल किंवा इथलं राज्य सरकार असेल, त्यांनी या तीर्थक्षेत्राचं जे गुरुचरित्रामध्ये जे पावित्र्य आम्ही वाचलंय, ऐकलंय, ते राखलेलं कुठेच दिसत नाहीये. तर आपण आलात तर मंदिराचं दर्शन घेऊ शकता, प्रसन्न वाटतं मंदिरात गेल्यावरती. पण स्वच्छता, महाप्रसादाची पद्धत वगैरे या सगळ्याच गोष्टी थोड्या विलक्षण आहेत. महाप्रसादाचा अपव्यय सुद्धा भरपूर होतोय. तिथे जनावरं सुद्धा मोकळी वावरतायत याच्यामध्ये, मंदिराच्या परिसरामध्ये, त्याचा कोणाला बंदोबस्त नाहीये. मगाशी तर आम्ही एक बघितली गाय होती, ठीक आहे, गाय आहे, दत्तगुरूंची गाय आहे, गाय आली पाहिजे. पण त्या गायने एका माणसाने तो प्रसाद देत होता, तिला काहीतरी खाऊ देत होतं, तर तिला शिंगाने तिला ढकललं. थोडक्यात ते वयस्कर व्यक्ती होते, थोडक्यात ते वाचले, अन्यथा तिथे पण अपघात होऊ शकला असता. तर अशा एक ना अनेक गोष्टी आहेत. संगमावरती तर न बोलणेच ठीक आहे. आपण आपल्या श्रद्धेने जातो, श्रद्धेने तिथे आपण नतमस्तक व्हावं आणि स्वामींकडे आपलं जे काय मागणं असेल, गुरूंकडे काय आपलं मागणं असेल ते आपण मागावं. आपल्या पदरात गुरु ते नक्की टाकतील. आणि आपली ही गाणगापूरची ट्रिप इथे संपली असं मी जाहीर करतो. आणि यानंतर आम्ही आता चाललोय अक्कलकोटला श्री स्वामींच्या दर्शनाला. दुपार झालेली आहे, त्यामुळे आम्ही साधारणतः एक दीड दोन तासामध्ये पोचू तिथे. तर तिथेच महाप्रसाद पण शक्य झाला, स्वामींची इच्छा असेल तर आम्हाला मिळेल. भूक तर नाहीये, पण महाप्रसाद घेण्याची इच्छा आहे स्वामींकडे जाऊन आणि तिथे स्वामींचं दर्शन घेऊन किती वेळ होतो ते बघून नंतर मग पुढचा प्रवास दाखवतो. हे बघ, आता आपण गाणगापूरमधून बाहेर पडतोय. रस्त्यांची अवस्था पण बिकटच आहे. महाराष्ट्रातील रस्ते टोलमध्ये एक नंबर आहेत टोल घेण्यामध्ये, पण रस्ता पण सोलापूरपर्यंत चांगला येतो, त्यामुळे टोल गेल्याचं दुःख वाटत नाही. आणि दुसरं, इथे जेवणाचे मोठे खूप आबाळ आहेत बघा, खाण्यापिण्याचे खूप आबाळ आहेत. आपल्याला हवं तसं साधा नाश्ता सुद्धा मिळू शकत नाहीये. आम्ही इथलं म्हटलं साऊथ इंडियन आहे तर मेंदूवडा असेल, तर मेंदूवडा घेतला तर आतला कच्चं, शेवटी तो गारेगार, चटणीची टेस्ट वेगळी, सांबाराची टेस्ट वेगळी, म्हणून पुरी भाजी घेतली तर पुरी भाजीचा पण बेत वेगळाच त्यांचा काहीतरी. असो, राज्यानुसार हे चवी बदलत राहतात, पण पर्यटन स्थळ म्हटल्यानंतर पर्यटनांच्या चवीप्रमाणे थोडंफार तरी हॉटेल्स किंवा रेस्टॉरंट असावेत असं मला वाटतं, जेणेकरून बाहेरील पर्यटक आपल्याकडे येतील आणि तुमचा रोजगार वाढेल. परंतु तसं काही होताना दिसत नाहीये. असो, श्री दत्तगुरु महाराज की जय.